आपले खासदार छत्रपती उदयनराजे भोसले झाले डॉक्टर. समाजसेवेतील उल्लेखनीय कामगिरीबद्दल कॅनडाच्या Amazing Olympia Canada Book of World रेकॉर्डनं doctorate पदवी देऊन केला सन्मान. सार्वजनिक सेवेतील समर्पण आणि सामाजिक जीवनातील महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना त्यांचा हा पराक्रम, दूरदृष्टी आणि सामाजिक उन्नतीच्या बांधिलकीमुळे कॅनडाच्या Amazing Olympia Canada Book of World Record यांच्यातर्फे डॉक्टरेट पदवी घेऊन त्यांचा सन्मान केला. त्यामुळे आपले खासदार उदयनराजे भोसले आता डॉक्टर झालेत. खासदार उदयनराजे भोसले यांनी मराठा साम्राज्याचा अभिमान, वारसा आणि मूल्य जपण्यासाठी केलेल्या अथक प्रयत्नांचा समाजावर कायमस्वरूपी प्रभाव पडला. त्यांच्या अनुकरणीय सेवेबद्दल आणि सन्मान आणि अभिमानानं उदात्त पदासाठी तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी Amazing Olympia Canada Book of World Record यांच्यातर्फे हा सन्मान करण्यात आला. Amazing Olympia Canada Book of World Record यांच्या प्रतिनिधी जान्हवी इंगळे यांनी खासदार उदयनराजे भोसले यांना जलमंदिर पॅलेस येथे डॉक्टरेट पदवी त्यांना सुपूर्द करून त्यांचा सन्मान केला. यावेळेला खासदार उदयनराजे भोसले यांच्या पत्नी श्रीमंत छत्रपती सौ दमयंती राजे भोसले या देखील उपस्थित होत्या.